काय करायचं आता मी सांगा ना, महिन्याला 2 लाख रुपये खर्च होतो.
अरे मित्रा,
एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासेन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का?
तसं पण माझा महिन्याला 15 एक लाख रुपये खर्च होतो वर्षाला दादा.
बर, ठीक आहे. क्रीडा मंत्री आमच्या दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा.
दत्ता हातात पण घेत नाही फाईन 4 वेळेस मी. तुमच्या हाताने द्या अशी माझी विनंती.
एक मिनिट, या आता हे बोलतोय ना एवढंच येणार. तुला हेच जागा आठवली का ते द्यायची?
त्याची फाईल घ्या. फाईल घ्या.
काय करायचं आता मी सांगा ना, महिन्याला 2 लाख रुपये
एक
अरे मित्रा,
खर्च होतो.
मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासेन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का? आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर 100% तुझं काम होईल. अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय. बातम्या तर आल्या होत्या की नाही? तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय, मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का? का तेही तुम्हाला विचारायचं?
वस्तुस्थिती मांडली उलट तुम्हाला, त्यामुळे एक वेगळा विषय पुढे आला दादा.
ह्याचा सत्कार करू.
दादा, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला
नाही, खरंच हे थांबलं पाहिजे.
दादा, मी एक बॉडी बिल्डर आहे.
एक मिनिट, त्याच्या
माझी जर पात्रता असेल तर मला गव्हर्नमेंट जॉब द्या. तसं पण माझा महिन्याला 15 लाख रुपये खर्च होतो वर्षाला दादा.
बर, ठीक आहे. क्रीडा मंत्री आमच्या दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा.
पण घेत नाही फाईन 4 वेळा तरी. तुमच्या हाताने द्या अशी माझी विनंती आहे.
एक मिनिट, ठेवा का आता हे बोलतो ना एवढंच येणार. तुला हेच जागा आठवली का ते द्यायची?
त्याची फाईल घ्या.
माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात बोलत होते.
काय करायचं आता मी सांगा ना, महिन्याला 2
अरे मित्रा,
एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का? आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर 100% तुझं काम होईल. त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल ह्या धोरणामध्ये हे बसत नाही. तर चला झालं,
माणिकराव कोकाटे
कोकाट्यांचं काही फोन झालाय का? ते देवदर्शन करत नाही.
मी काही बोललो नाही. तुम्ही सारखं सारखं तोच मुद्दा उकळून हे करताय. मी कालच सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना.